नमस्कार मित्रांनो, मी तुमचे सर्वांचे स्वागत करतो आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आपण आज पाहणार आहोत की ration कार्डची KYC कशा प्रकारे केली जाते, तेही मोबाईलमधून घरबसल्या. चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. सुरुवातीला आपण प्ले स्टोअरमध्ये जाऊन मेरा KYC हे सर्च करायचे. तो मेरा KYC जे की नॅशनल इन्फॉर्मेशन सेंटर म्हणजे गव्हर्नमेंट अप्रूव्ड सॉफ्टवेअर आहे, ते आपल्याला इन्स्टॉल करावे लागेल. हे सॉफ्टवेअर इन्स्टॉल झाल्यानंतर आपल्याला अजून एक सॉफ्टवेअर इन्स्टॉल करावं लागेल की ज्याचे नाव आहे की आधार फेस ID, की जे की हे सॉफ्टवेअर आहे ते सुद्धा आपल्याला इन्स्टॉल करावं लागेल, ज्यामध्ये आपल्याला आपला फोटो कॅप्चर केला जातो. त्यामुळे हे सॉफ्टवेअर आपल्याला इन्स्टॉल करावं लागेल, ते आपण इन्स्टॉल करून घेऊयात. हे सॉफ्टवेअर इन्स्टॉल झाल्यानंतर आपण आपल्या होम स्क्रीनमध्ये जाऊ. आता आपण सुरुवातीला आपले लोकेशन ऑन करून घ्यावे लागेल. त्यानंतर ते आपण ओपन करूया. ओपन केल्यानंतर असा इंटरफेस दिसेल की ज्यामध्ये आपल्याला अलाउड ह्या बटनावर क्लिक करावं लागेल, लोकेशनसुद्धा अलाउड करावं लागेल. आणि आता आपलं लोकेशन फेच केलं जात आहे. 2 मिनटं वाट पाहूया. यानंतर आपण आपले स्टेट निवडा आणि व्हेरीफाय या बटनावर क्लिक करा. आता आपला आधार कार्ड नंबर एंटर करावा लागेल. त्यानंतर गेट OTP बटनावरती क्लिक करा की जो OTP register mobile number send होईल की जो आधार कार्डला लिंक असेल तो. Ration card mobile number link असण्याची गरज नाही. आता रजिस्टर मोबाईल नंबर जो OTP receive होईल आधार कार्डचा तो आपल्याला इथे एंटर करावा लागेल. OTP आता आपण एंटर करून घेऊया. त्यानंतर कॅप्चा एंटर करावं लागेल आणि त्यानंतर खाली दिलेल्या सबमिट या बटनावरती एंटर करा, की ज्यानंतर आपल्याला आपल्या आधार कार्डवर आपल्या ration कार्डची संपूर्ण माहिती दिसून जाईल. आणि फेस KYC या बटनावरती क्लिक करा.
आणि ॲक्सेप्ट या बटनावर क्लिक केल्यानंतर आता फेस ऑथेंटिकेशन यामध्ये आपला फक्त फेस दिसला पाहिजे, जो की लाईट ब्राईट स्क्रीन म्हणजे आपल्या फेसवरती लाईट पडली पाहिजे आणि चष्मा वगैरे घातला नाही पाहिजे आणि डोळे ब्लिंक करायचे म्हणजे डोळे उघडझाप करावे लागतील. आणि आता आपण ते करून घेऊया. बटनावरती क्लिक करा आणि ज्यामध्ये आपला फेस कॅप्चर होईल व त्यानंतर असा मेसेज शो होईल, KYC status successfully. चला आता आपण पाहूया KYC झाली का नाही. त्यासाठी परत होम स्क्रीनवरती या आणि स्टेट सिलेक्ट करा, व्हेरीफाय बटनावरती क्लिक करा व परत enter mobile number, Aadhaar number enter करा आणि रजिस्टर मोबाईल नंबरला OTP येईल आधार कार्डचा, तो आपल्याला इथे एंटर करावा लागेल. त्यानंतर कॅप्चा एंटर करून सबमिट या बटनावरती क्लिक करा. त्यानंतर स्टेटस तिकडून दिसून जाईल की स्टेटस की आपली KYC झाली आहे. इथे दिसून जाईल की आपली KYC झालेली आहे वाय असे. धन्यवाद मित्रांनो, तुम्ही माझे व्हिडिओ पाहिल्याबद्दल. अशाच प्रकारे तुम्ही स्वतःची व आपल्या मित्रमंडळीची KYC करून घेऊ शकता. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर आपल्या मित्रांना, नातेवाईकांना शेअर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.